मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी पुळजवाडीमध्ये अंगणवाडी आणि भजनी मंडळास स्वखर्चातून साहित्य दिलं.
मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या सौभाग्यवती तृप्ती खरे यांनी 15 दिवसांपूर्वी मोहोळ मतदारसंघातील पुळुजवाडी गावात हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. यावेळी गावातील अंगणवाडी सेविका आणि महिलांनी अंगणवाडीच्या साहित्याची आणि भजनी मंडळानं भजनाच्या साहित्याची मागणी त्यांच्याकडे केली होती. त्यांनी तात्काळ उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं होतं. याची वचनपूर्ती करत पुळुजवाडी इथं तृप्ती खरे यांच्या हस्ते भजनी मंडळाला आणि अंगणवाडीला साहित्य देण्यात आलं. इकडं विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं राजू खरे हे गावोगावी भेटी देत मदतकार्य करत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती तृप्ती खरे आणि छोटे बंधू विजय खरे यांनीही गावभेट दौरे वाढवले आहेत. तृप्ती खरे यांचा सत्कार अंगणवाडी सुपरवायझर विजया सलगर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सरपंच अर्चना होनकळस, हरिभक्तपरायण हनुमंत मदने, सागर सलगर, नानासाहेब होनकळस, उदय सलगर यांची उपस्थिती होती.